15-16 वर्षाची पोर बायजा. बापानं लग्न लावून दिलं, पण नवरा शंठ निघाला म्हणून माहेरी येऊन राहू लागली. एकदा आईबापानं तिला महाराजांच्या समोर नेऊन तिचं भाकीत विचारलं. महाराज म्हणाले, पुन्हा हिचं लग्न लावू नका. जगातले सगळे पुरुष हिच्या बापा भावासारखे आहेत असं समजा. पुढे त्याच गावच्या पुंडलिक नावाच्या तरुणाबरोबर बायजा शेगावाची वारी करू लागली. दोघेही तरुण, त्यामुळे लोक उगाचच वेडवाकडं बोलू लागले. तिची आईसुद्धा तिच्यावर संशय घेऊ लागली. शेवटी आई बापानं ठरवलं की तिला महाराजांच्या समोर उभं करून तिचे चाळे महाराजांना सांगावे. तिला घेऊन ते शेगावात आले. पुंडलिकही आला. महाराज पुंडलिकाला म्हणाले, पुंडलिका, ही तुझी बहीण मागच्या जन्मीची. कोणी काही म्हटलं तरी तिला अंतर देऊ नकोस. आई बापाला म्हणाले, ही जन्मभर ब्रह्मचारीच राहील. पंढरपुरात जनाबाई होती तशी. तिनं नामदेवाला गुरु केला, हिनं आम्हाला. माझ्या जनाबाईला कोणी ना आता छळावे. हे शब्द ऐकून बायजेला अतिशय आनंद झाला. ती म्हणते, लेख ललाटीचा लिहिलेला देवा तुम्हीच वाचियला, अवघे पुरुष पित्या बंधू सम, नाही पती माझा लिहिला, नाही पती माझा लिहिला.
लेख ललाटीचा लिहिलेला देवा तुम्हीच वाचियला, अवघे पुरुष पित्या बंधू सम, नाही पती माझा लिहिला, नाही पती माझा लिहिला. परके तर परकेच परंतु आपुल्यानी धरिता गळा, परके तर परकेच परंतु आपुल्यानी धरिता गळा. तुझविन कोण भय मज देता, संपविता रगडा सगळा, संपविता रगडा सगळा.
लेख ललाटीचा लिहिलेला देवा तुम्हीच वाचियला. अवघे पुरुष पित्या बंधू सम, नाही पती माझा लिहिला, नाही पती माझा लिहिला, नाही पती माझा लिहिला.